आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. हिंदुत्ववादी संघटनांच्या आंदोलनाचा मार्ग बदलला. बांगलादेशमध्ये अटक झालेल्या इस्कॉन गुरु चिन्मय कृष्णदास प्रभू स्वामीजींची मुक्तता करावी या मागणीसाठी इस्कॉन बेळगाव शाखा, नागरिक हितरक्षण समिती आणि विविध हिंदू संघटनांतर्फे आज बुधवारी शहरात हिंदू जागृती समितीचा मोर्चा काढण्यात आला. रास्ता रोको आंदोलन छेडण्यात आले. मात्र या संघटनेने निश्चित केलेल्या आंदोलनाच्या मार्गामध्ये ऐनवेळी बदल करण्यात आला. या बदलामुळे धर्मवीर संभाजी चौक येथेच मानवी साखळी करून आंदोलन छेडण्यात आले. प्रशासनाने ऐनवेळेला केलेल्या या अन्यायाचा उपस्थितांनी निषेध केला. तसेच काँग्रेस सरकारच्या निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या. बुधवारी सकाळी प्रारंभी इस्कॉनच्या स्वामीजींच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीचे पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. यावेळी उपस्थितांनी जोरदार घोषणा देऊन कार्यकर्त्यांनी चौक परिसर दणाणून सोडला. इस्कॉनचे नागेंद्र स्वामीजी, बैलहोंगल मूळ स्वामी मठाचे निळकंठ स्वामीजी, नागरिक हितरक्षण समितीचे संयोजक डॉक्टर बसवराज भागोजी, माजी आमदार महांतेश कवटगीमठ, माजी आमदार संजय पाटील, धनंजय जाधव, विश्व हिंदू परिषदेचे कृष्णा भट, विजय जाधव, सहसंयोजक रोहन जुवळी आदींच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर हे निदर्शन करण्याचे ठरविण्यात आले होते. मात्र मार्ग बदल झाल्यामुळे धर्मवीर संभाजी चौक या ठिकाणी आंदोलन छेडण्यात आले. याच ठिकाणी कार्यकर्त्यांनी प्रशासनाला निवेदन सादर केले. शहरात बालिका विक्री प्रकरण उघडकीस.
शहरात एका वर्षाच्या मुलीला विकल्याची घटना समोर आली आहे. महाराष्ट्रातील सांगली येथील एका जोडप्याने ते मूल गोव्यातील एका व्यक्तीला सुमारे साडेचार लाख रुपयांना विकण्याची ऑफर दिली होती. जोयडा तालुक्यातील रामनगर येथे बालकाची विक्री केली जात होती. त्यावेळी बेळगाव चाइल्ड रेस्क्यू हेल्पलाईनवर फोन झाल्याने संपूर्ण प्रकरण उघडकीस आले. आता बाळाची काळजी स्वामी विवेकानंद बाल दत्तक केंद्रात घेतली जात आहे. या प्रकरणी मार्केट पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून मध्यस्थांनी यापूर्वीही असे प्रकार घडवून आणल्याचे तपासात पुढे आले आहे. राजेंद्र मेत्री, सांगलीच्या शिल्पा मेत्री, गोव्याच्या स्मिता वाडेकर, बेळगावच्या वंदना सुर्वे, सोलापूरच्या रवी राऊत आणि राणी राऊत यांच्याविरुद्ध मार्केट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिस बेळगावचा मान वृंदा राणा यांनी पटकावला. अन्नोत्सवाच्या निमित्ताने मंगळवारी झालेल्या मिस बेळगाव स्पर्धेत वृंदा राणा या विजेत्या ठरल्या. मिस बेळगाव स्पर्धेच्या अंतिम फेरीचा सोहळा प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणारा होता. प्रश्नोत्तरांच्या फेरीत आत्मविश्वासाने आणि उत्कृष्ट प्रतिसादाने परीक्षकांना प्रभावित करणाऱ्या वृंदा राणा यांना हा प्रतिष्ठेचा किताब प्रदान करण्यात आला. त्यांना मिस इंडिया ग्लोब अनुराधा गर्ग यांनी मुकुट घातला. पहिल्या उपविजेत्या आर एस वर्षा या ठरल्या आणि दुसरी उपविजेती बनण्याचा मान प्रियंका कोकरे यांना मिळाला. या महोत्सवात मिळालेले सन्मान पुढीलप्रमाणे: Miss Catwalk Queen Vaishnavi Gundlur, Miss Congeniality Deepti Janu, Miss Talented Jewel Sahana Tiraki, Miss Most Photogenic Nisha Tanvekar, Miss Dazzling Smile Sakshi Gachchi. स्पर्धकांचे मूल्यांकन न्यायाधीशांच्या एका प्रतिष्ठित पॅनेलने केले. त्यामध्ये बीइंग ह्युमन कंपनीचे मार्केटिंग प्रमुख उत्साह रॉय, मॉडेल अभिनेत्री आणि भरतनाट्यम dancer Falguni Khanna, fashion designer Nidhi Kosandal, Missus India ग्लोबची विजेती अनुराधा गर्ग यांचा समावेश होता. राखीव जंगलात पोलिसांच्या पार्टीमुळे संतापाची लाट. खानापूर तालुक्यातील राखीव जंगलात पोलीस कर्मचाऱ्यांच्या एका गटाने दारूची रंगीत पार्टी केल्याची वादग्रस्त घटना उघडकीस आली आहे. व्हिडिओमध्ये कैद झालेली ही घटना सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळे संतापाची लाट उसळली आहे. वनाधिकाऱ्यांनी अनधिकृत प्रवेशाची पुष्टी केली असून दंडात्मक कारवाईसाठी सहभागी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची ओळख पटवण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे. खानापूर तालुक्यातील राखीव पोलीस जंगलात पोलीस कर्मचाऱ्यांच्या टोळक्याने दारूची पार्टी केल्याने वादाला तोंड फुटले आहे. या घटनेचा व्हिडिओ पार्टी करणाऱ्यांपैकीच एकाने शूट केला आहे आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर केला असून तो आता व्हायरल होत आहे. या प्रकरणी जिल्हा पोलीस प्रमुख भीमाशंकर गुळेद यांनी आपण या संदर्भात माहिती जाणून घेतली असल्याची माहिती दिली आहे.